बोलू ऐसे बोल बोल, बोलू ऐसे बोल.
असं बोलावं माणसाने की आपल्या बोलण्यावरती तो परमात्मा डुलला पाहिजे. म्हणून देवाने एवढं सुंदर शरीर दिलंय भजन करण्याकरता, नामचिंतन करण्याकरता. देवाने एवढं सुंदर मुख दिलंय गोड बोलण्याकरता महिला मंडळ. पण माणूस या तोंडाने गोड बोलत नाही. दोन जावा असा जावा जावा, मोठी जर म्हटली छोटीला तू मर, तर छोटी काय म्हणती मोठीला, तुझा अख्खं खानदान मरू दे. असं बोलण्याकरता देवाने हे मुख दिलेलं नाहीये. त्याचं भजन करण्याकरता, नामचिंतन करण्याकरता, चिंतन करण्याकरता देवाने एवढं सुंदर शरीर दिलंय. डोळे दिलेले आहेत त्या कन्हैयाला पाहण्याकरता. ज्या गवळणी होत्या गोकुळामधल्या, त्या वारंवार त्या कृष्णाला प्रश्न करायच्या की कान्हा, या डोळ्याची पापणी आम्हाला नसती दिली तर बरं झालं असतं का? जेव्हा जेव्हा ही पापणी जागते ना रे देवा, तेवढा वेळ तुला न पाहता जातो. मला सांगा, आपल्या पापणीला झाकण्याकरता किती तास लागतात महिला मंडळ? किती तास लागतात? हा, एक सेकंदच्या आधी, बरोबर आहे की नाही? तरी पण गवळणी विनंती करतात, देवा या डोळ्याची पापणी आम्हाला नसती दिली तर बरं झालं असतं. काली काली अलगों की फंदे क्यों डाले, काली काली अलगों की फंदे क्यों डाले, हमें जिंदा रहने दे हे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे हे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे हे मुरली वाले.
हमें जिंदा रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले.
तुम्ही को मुबारक, तुम्ही हमारी नजर से निगाहें हटा ले, हमारी नजर से निगाहें हटा ले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले. मुरली वाले, मुरली वाले, मुरली वाले, मुरली वाले. त्या गवळणी वारंवार प्रार्थना करायच्या. एवढी त्या गवळणीला या शरीराची किंमत होती, पण माणसाला हे शरीर मिळालंय, या देहाची किंमत कळाली नाही. देवानी शरीर दिलंय ना, पावाला हा देह काकटाळी नाय, न घडो ते उपाय घडो आले. कावळ्याप्रमाणे हे शरीर आपल्याला मिळालंय. महिला मंडळ, तुम्ही म्हणताल कावळ्याप्रमाणे नक्की कसं? राजहट्ट हा पुरावाच लागत असतो. एका राजाला कावळ्याची गरज होती. राजहट्ट, बालहट्ट आणि स्त्री हट्ट हा पुरावाच लागतो. बालहट्ट कशासाठी असतो? बालहट्ट, हा, बालहट्ट, मुलांचा हट्ट कशासाठी असतो? हा, पैशासाठी, खेळण्यासाठी, बरोबर ना? हा झाला बालहट्ट. स्त्री हट्ट पुरुष मंडळ कशासाठी असतो? हा, कशासाठी असतो?
सोनं, सोनं.
सोन्यासाठी असतो. सक्रात आली बघा आता, साडीसाठी असतो, बरोबर का नाही?